जिल्हाधिकारी कार्यालयात एकाचा अंगावर डिझेल टाकून स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान एकाने जिल्हाधिकारी कार्यालयात आपल्या अंगावर डिझेल टाकून स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तहसील कार्यालय नायगाव येथे पांदन रस्ता अतिक्रमण मुक्त करून देण्यासाठी कायदेशीर सर्व बाबी पूर्ण करून देखील पांदन रस्ता खुला करून देत नसल्याच्या कारणाने सदरचे आत्मदहन करण्यात आले आहे. नायगाव तालुक्यातील मनूर तब, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील गजानन संभाजी शिंदे यांनी आज दुपारी 3 वाजून 20 मिनिटाला जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतःच्या अंगावर डिझेल टाकून स्वतःला पेटून घेण्याचा प्रयत्न केला आहे. शिंदे यांनी दिनांक 17 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना एक निवेदन सादर केले होते. त्या निवेदनात असे म्हटले होते की तहसील कार्यालय नायगाव येथे पांदन रस्ता अतिक्रमण मुक्त करून देण्यासाठी कायदेशीर सर्व बाबी पूर्ण करून देखील पांदन रस्ता खुला करून देत नसले कारणाने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आत्मदहन करीत असल्याबाबत यापूर्वीच त्यांनी 17 मार्च रोजी निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक 21 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजून 20 मिनिटाला शिंदे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतःच्या अंगावर डिझेल टाकून स्वतःला पेटून घेण्याचा प्रयत्न केला आहे. सदरच्या या शिंदेला वजिराबाद पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास वजिराबाद पोलीस हे करत आहेत.